माझी ओवी तर म्या गायला केले सुरू. विटगवरला माझा गुरु, विटगवरला माझा गुरु.
कशावरचं आहे गाणं?
देव विठ्ठल बोलतो या काग रुक्मिणी राग राग. गेलो ग होतो म्या जनी घरी. देव विठ्ठबिलाचा झगा कुणी ग शिंप्यानी शिवयला, वरव बंगली वयला. नामदेव शिंप्यानी शिवयला, वर बंगली वयला, वरव बंगली वयला. अंती पंढरीला जाता संग नेते मे बापायाला, पेंडी ग सोडी ते गाईला. अंती पंढरीला जाता संग नेते मे आईला, पाणी ग सोडी ते. अंती पंढरीला जाता संग नेते मे आईला, पाणी ग तुळशीच्या रोपयाला. अंती पंढरीला जाता संग नेते मे बावायाला, पुंडलिकाच्या ग दर्शनाला. अंती पंढरीला जाता संग नेते मे बहिणीला, पांडुरंगाच्या दर्शनाला.